नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मल्चिंगवर टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, टरबूज लागवड करताना सगळ्यांना शेतकऱ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे कलिंगड किंवा टरबूज या पिकाला बेसल डोस कोणता टाकावा किंवा खरबूज या पिकाला बेसल डोस कोणता टाकावा. मित्रांनो, आपल्याला घाबरण्याचं कारण नाही. प्रत्येक प्रश्नांचे उत्तर मी आपल्यासाठी घेऊन येतच असतो. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, व्हिडिओ कमेंट करत जा, व्हिडिओला कमेंट करत जा. मित्रांनो, आजचा आपल्याचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, कलिंगड या पिकाला बेसल डोस कोणता द्यावा. तर मित्रांनो, सुरुवातीला पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश या तिघा मूलद्रव्यांची खूप आवश्यकता असते. हे तिघं मूलद्रव्य त्यांचे वेगवेगळे कार्य हे पिकामध्ये करत असतात. मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे प्रति एकराला DAP हे 2 बॅग. तर मित्रांनो, DAPमध्ये 18-46 म्हणजे 18% नायट्रोजन आणि 46% फॉस्फरस असल्यामुळे पिकाला हे उपलब्ध होतात मित्रांनो, जवळपास 20 ते 25 दिवसानंतर. मित्रांनो, फॉस्फरसचा रोल आहे जास्त फुटव्यांसाठी, फुलांची संख्या जास्त पाहिजे आणि टरबूज पिकामध्ये सेटिंग जास्त होण्यासाठी, म्हणून आपल्याला 100 किलो एकराला DAP हे घ्यायचं आहे. आणि जे 18% त्यामध्ये नत्र आहे तो नत्र मित्रांनो पिकांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. अमोनिकल स्वरूपातला नत्र उपलब्ध स्वरूपात असतो मित्रांनो तो. यानंतर आता आपण बघूया पोटॅश किती घेतलं पाहिजे. मित्रांनो, पूर्ण एकराला आपण 50 किलो पोटॅश जरी घेतलं तरी खूप आहे. मित्रांनो, पोटॅश टाकल्यानंतर जवळपास 30 दिवसानंतर अवेलेबल म्हणजे पिकाला लागू होण्यास चालू होतं. तर मित्रांनो, हे पोटॅश आपण जेव्हा आपलं पीक हे सेटिंग होऊन फळांची साईज 100 ते 200 ग्रॅम झालेली असते किंवा 50-60 ग्रॅम झालेली असते त्यावेळेस अवेलेबल व्हायला सुरुवात होतं. आता आपण बघूया मित्रांनो नीम पेंड. मित्रांनो, नीमचे खूप फायदे आहे. कीटकांसाठी काम करतं, बारीक कीड खुडकुड्यांसाठी काम करतं, ह्यानंतर हे ऑर्गॅनिक मॅटरसाठी काम करतं आणि नेमॅटोडसाठी काम करतं. म्हणून आपल्याला जवळपास पूर्ण एकराला 100 किलो नीमपेंड हे घेणं गरजेचं आहे मित्रांनो. यानंतर आता आपण बघूया सल्फर. मित्रांनो, सल्फर आपल्याला पूर्ण एकराला 10 किलो घ्यायचं आहे मित्रांनो, किंवा 5 किलो घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सल्फरचे कार्य हे आपल्याला माहिती, सल्फर हे ऑल इन वन आहे मित्रांनो. सल्फर हे कीटकनाशकाचंही काम करतं, बुरशीनाशकाचंही काम करतं मित्रांनो, आणि जमीन सुधारीसाठी काम करतं मित्रांनो. तर मित्रांनो, सल्फर हे आपल्याला 10 किलो घ्यायचं आहे. तर सल्फर नंतर आता आपण बघूया की आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची सुद्धा आवश्यकता असते. म्हणून आपण कोणत्याही कंपनीचं कॉम्बी किट 30 किलोमध्ये येतं, 25 किलोमध्ये येतं आणि 50 किलोमध्ये येतं. प्रत्येक एकराला एक बॅग वापरू शकतो आणि आपल्या बेसल डोसामध्ये टाकू शकतो मित्रांनो. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये टरबूज या पिकाला बेसल डोस कोणता द्यावा याची माहिती घेतली. अशाच नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.